हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता चाललो आहे हॉटेलला. आता बघा, इथून मी घरून निघालो हॉटेलला. आता रिक्षा रिक्षा पकडून आमच्या इथे श्री कंट्रोल चौकातून. आता ह्या वेळेस खूप ट्रॅफिक आहे, पण विषय काय झाला, मी हॉटेलवर गेलो आणि मग मला कळालं का कंट्रोल चौकात खूप ट्रॅफिक असतं. तिथून मी निघालो वरती हॉटेलकडे जायला. हे बघा, आता हे हॉटेलजवळ आले, पण प्रॉब्लेम असा झाला का हॉटेलपाशी आल्यावेळेस काय आलं का लाईटच गेली. त्याच्यामुळं थोड्या वेळ थांबलो, परत घरी निघून आलो. नंतर गुरुवारची पूजा मांडली आणि पुस्तक वाचून, कथा वाचून नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर सगळ्यां गोडाचा शिरा केला होता. बाकी काय चालायचंच की. Bye bye.